कृषी महोत्सव लोणंद दोन हजार पंचवीस या सहाव्या वर्षाच्या या कृषी महोत्सवच्या निमित्तानं या ठिकाणी कृषी महोत्सवच्यासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री राजेंद्र दादा पवार, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी माने आणि या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांना शरद कृषी रत्न पुरस्कार प्रदान केला ते चिकफीडचे कोंडे साहेब, त्याचबरोबर शरद कृषी उद्योजक पुरस्कारानं आपण या ठिकाणी सन्मानित करत असलेले माननीय श्री सचिनजी यादव साहेब आणि मंचकावर उपस्थित असलेले ज्यांनी यापूर्वी आपल्याला या शेतीच्या प्रक्रिया उद्योगावरती माहिती दिली ते कड साहेब आणि या मंचकावर उपस्थित माननीय श्री अजित यादव, माननीय श्री के के गायकवाड, माननीय श्री नंदकुमार मोरे, माननीय श्री महेंद्र गाढवे, माननीय श्री संभाजीराव शिंदे, माननीय श्री किसन धायगुडे, माननीय सौ सुजाता यादव, माननीय सौ शैलजाताई खरात, सौ लताताई नरुटे, माननीय सौ यादव मॅडम, सौ हेमलता निंबाळकर, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले अनेक मान्यवर या मंचकावर उपस्थित आहेत आणि या विचार मंचच्या माध्यमातून हा कृषी महोत्सवसाठी झटत असलेल्या माझ्या टीमचे सर्वच लोक आणि या कार्यक्रमाच्या साठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू, माता भगिनी आणि पत्रकार मित्र, आज या शरद कृषी महोत्सवचं सहावं वर्ष आहे आणि आदरणीय साहेबांनी त्यांच्या प्रेरणेतून आम्ही युवकांनी सुरू केलेला हा शरद कृषी महोत्सव प्रत्येक वर्षी एक वेगवेगळ्या गोष्टी शेती शेतीमध्ये ही आधुनिकतेची जोड मिळावी आणि शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान अवगत व्हावं हा प्रयत्न करत आम्ही हा शरद कृषी महोत्सव या ठिकाणी घेत असतो. या कृषी महोत्सवच्या साठी आज आमच्या सगळ्या टीमला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज ज्यांनी केव्हीकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी कृषी हे खरं म्हटलं तर एक माइलस्टोन आहे की खरं कृषी महोत्सव कसा असावा आणि ते लाईव्ह डेमो बघण्यासाठी अगदी बारामतीला ज्या वेळेला कुठल्याही अगदी देशाच्या पंतप्रधानांनी जरी व्हिजिट केली तरी केव्हीकेला जाऊन आल्याशिवाय खऱ्या अर्थाने शेतीसाठी काय काम केलं जातं हे आपल्याला त्याचा प्रत्यय येऊ शकत नाही. फार कमी लोकांना याची माहिती आहे की या देशामध्ये ड्रीप इरिगेशनची सुरुवात माननीय आप्पासाहेब पवारांनी त्या ठिकाणी केली होती, बरोबर ना दादा? आणि पहिलं ड्रीप इरिगेशन ची संकल्पना या देशामध्ये त्यांनी आणली आणि आज हे तंत्रज्ञान जसं बदलत चाललेलं आहे त्या पद्धतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हे शेतीमध्ये आज राजेंद्र दादांच्या माध्यमातून आपण या कृषी क्षेत्रामध्ये होताना पाहिलं. या कृषीमध्ये आपण याची माहिती घेतलेली आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना जो फायदा होतोय आणि खर्च कमी होऊन उत्पन्न वाढलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना शेती ही किफायतशीर होणार आहे याचं प्रत्यय आपल्याला या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मिळतंय. आज दादांनी खरं म्हटलं तर अनेक वर्ष आम्ही दादांना सांगत होतो की आपण या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला यावं, पण फारसं या आपण म्हणूयात की हे लाईनला पासून आभार व्यक्त करतो. कृषीरत्न पुरस्कार हे प्रीमियम चिकफीडना आपण या ठिकाणी दिलेला आहे. माननीय सतीशजी कोंडे साहेबांनी हा पुरस्कार स्वीकार केला. त्यांनी अहिरेमध्ये ही कंपनी आहे, त्याचबरोबर त्या कंपनीच्या माध्यमातून या पंचक्रोशीतील अनेक शेतकऱ्यांना एक फार मोठा आधार त्यांच्या माध्यमातून मिळतोय. सायंकाळी वारकरी संप्रदायाच्या वतीनं माऊलींचं इथं पूजन झालं. आज उद्घाटन समारंभ झाल्यानंतर उद्या महिलांच्यासाठी खास आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. परवा मंगळवारी दुपारी युथ फेस्टिवल आहे. त्या ठिकाणी सन्माननीय दादांच्या उपस्थितीमध्ये रोहित दादा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, सन्माननीय रवींद्र धंगेकर साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याही दिवशी एक भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी तरुणांच्यासाठी असणार आहे आणि समारोपाच्या कार्यक्रमाच्यासाठी आपल्या पंचक्रोशीतील ज्या शाळा शालेय विद्यार्थ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होईल. तरी आपण सर्वांनी या कृषी महोत्सव मधील या सर्व कार्यक्रम आणि या विविध स्टॉल्स जे इथं लागलेले आहेत, इथं शासकीय योजनांची आपल्याला माहिती मिळते, इथं तंत्रज्ञानाची माहिती मिळते आणि वेगवेगळी अवजारं याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आपण सर्वांनी ती माहितीचा लाभ घेऊन आपल्या शेतीला ही अधिक प्रगतशील करावी हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.